बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नमस्कार, मी संतोष जुवेकर. आज तुमच्याशी म्हणजे तसं बऱ्याच वेळा बऱ्याच असा योग आला की गप्पा मारण्याचा, पण आज एक खूप चांगला दुग्ध शर्करा योग म्हणेन मी याला, की मला तुमच्याशी गप्पा मारायला मिळतात. एरवी मी एकटाच गप्पा मारतो तुमच्याशी, पण आज मी साक्षात माझ्या खऱ्या खऱ्याखुऱ्या वडिलांबरोबर तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आणि आत्तापर्यंत बरेच चित्रपटात किंवा Serial मध्ये वेगवेगळे वडील <laughs> मिळालेत मला, त्यांच्याबरोबर त्यांचा त्या Serial मधला मुलगा म्हणून मी खूप काम केलं. पण आज मी खरोखर एक माझे वडील खरे आणि मी आज खरोखर एका मुलाचं कास्टिंग माझं झालेलं आहे, तो खरोखर एक मुलगा म्हणून गप्पा मारणार आहे.
हा संतोष एकदम लहानपणापासूनच म्हणजे ज्याला एक म्हणजे एक प्रकारचा हट्टीपण होता आणि त्याच्याप्रमाणे नाही मला ही वस्तू करायची आहे. म्हणजे TV बघताना म्हणायचं मला ही बासरी वाजवायला दिसला, नाही मला बासरी पण वाजवायला शिकायची आहे, असे म्हणजे त्याच्यात थोडा थोडा कल त्याच्यामध्ये त्याचं जात होतं असं काय.
आजीबद्दल सांगा ना. आजी मला ते, हां, आजी म्हणजे माझ्या वडिलांची आई, आमची कुसुमाजी, म्हणजे तिचे माझ्यावर जास्त संस्कार मी म्हणेन, कारण लहानपणापासून मला तिची आवड, आमचा एकमेकाचा लळा होता.
हां हां.
तेव्हा बाबांनी तर मला म्हणजे सोडून दिलं होतं, बाबा तुला आजी आवडते आजीकडे जरा. मग आजीनी जशी स्ट्रिक्ट तसे माझे बाबा पण स्ट्रिक्ट. म्हणजे आता ते खूप असे सॉफ्ट वगैरे वाटतात, पण तेव्हा म्हणजे बाबा आले की आमची पळापळ व्हायची. पण ते तेवढे स्ट्रिक्ट राहिले म्हणून आम्ही आज असे आहोत असं मला वाटतं.
म्हणजे वडील आमचे त्या टायमाला नाटकात कामं करत होते. तसंच माझा मोठा भाऊ पण होता, तो पण मिमिक्री म्हणा, गिटार वाजवणं त्याच्यामध्ये तो होता.
काका
माझी लाईन वेगळी होती, पण ह्याच्यावर म्हणजे बुवा कोणाच्या काकाची छाया पडली आहे म्हणून हा ह्याच्यात गेला आहे का, किंवा कोणाच्या ओळखीने ह्या लाईनीत शिल्लक असणार, त्याने स्वतःची मेहनत केली, स्वतःच्या मेहनतीने तो करत आला. तर त्याच्यामुळे काय होतं की हा पहिला पण आम्हाला काय वडिलांच्या जेव्हा ह्या लाईनीत गेल्यानंतर की माणसाचे एक जे फ्युचर असतं ते सेटल बरोबर होत नाही, ह्या त्या टायमाचा दृष्टिकोन होता, कळलं का नाही. या दृष्टिकोन ह्याला नाही ना बाबा तू बँकेत सर्व्हिस कर, म्हणजे कसं कम्फर्टेबल असतं. जसं नारायण जाधव बँकेत काम आहे, म्हणजे एक आपलं एक फिक्स अमाऊंट राहते, बाकी हे आपलं तुझी आवड म्हणून तू कर.
म्हणजे सिक्युरिटी असू दे, म्हणजे उद्या तुला चार कामं नाही मिळाली तरी बाबा आपला पगार येतोय घरात वेळच्या वेळी, त्यामुळे तुला टेन्शन नाही. शिवाय सुट्ट्या भरपूर, म्हणजे तुला जर नाटकात काम करायचं आहे तर तू नाटकात काम करू शकतोस, म्हणजे सुट्टी घेऊन. शिवाय भरपगारी सुट्ट्या मिळतात, अशा बऱ्याच सिक्युरिटी.
म्हणजे त्याला या क्षेत्रात जाऊ नको हा हट्ट नाही, पण ह्या क्षेत्रात कसं आहे म्हणजे बिझनेससारखंच आहे जवळजवळ, विदाऊट इन्व्हेस्टमेंट, फक्त मेहनतीच इन्व्हेस्टमेंट आहे, कळलं का नाही.
हां, पण ते काय आहे ना बाबा त्याचं काय.
पण त्याचं फ्युचरमध्ये काय ज्याला फंड म्हणतो आपण, तो फंड ना या दृष्टिकोनातून त्याला सांगत होतो, पण त्याने तेवढं मला त्या माझ्या विचाराला साथ देऊन त्याचं ग्रॅज्युएशन त्यांनी पूर्ण केलं, कामाला पण लागला, महिना स्टार्टिंग त्याला 10,000 रुपये पगारही मिळत होता. परंतु मला बोलतो बाबा मी या लाईनीत जातो, 2 वर्ष बघतो फक्त.
मी बाबांना, मी जॉब सोडला ना तेव्हा बाबांना म्हणालो होतो एक डायलॉग, तेव्हा बाबांना कळलं तेव्हा खूप चिडले होते की काय अवदस आठवले, जॉब सोडलास, आता नोकरी सोडली, आता कोण काय कसली नाटकं करतो, लोकांचं म्हणणं नाटकं करून पोट भरणारच काय, बरंच असं झालं. तर अर्थात त्यामागे त्यांची काळजी होती, वडिलांची काळजी, त्या काळजीपोटी ते बोलत होते. पण तेव्हा मी बाबांना डायलॉग म्हटला होता, म्हणून मी म्हणालो होतो, बाबा एक बार शेर के मुंह में खून लग गया ना तो शेर घास नाही खाता. तो म्हणजे त्याचा पानाचा डबा फेकून मारला होता, तेव्हा खायचा, आता नाही खात पान. <laughs>
तर म्हणजे तेव्हा त्याला सांगितलं, माझे मित्र जे ऑडिटर होते त्यांचे सांगितलं, अरे जुवेकर तुझ्या मुलाला तिथे त्याचं भवितव्य चांगलं होईल, त्या ओळखीत तिथे त्याला लावला, म्हणजे एडिटिंगमध्ये त्याचा डिप्लोमा पूर्ण झाला त्याच्यात. तर आणि ह्याला काय वाटलं मी पगार जास्त मागितला म्हणजे मला तो कामावर ठेवणार नाही. म्हटलं तू बोल, तुला जो म्हणशील तो तुला तो पगार देईल. ह्याने सांगितलं मला 10,000 रुपये पगार आहे, बोलतो दिला. ह्याने त्या टायमाला त्याचं प्रोफेशनल नाटक चालू होतं विक्रम गोखलेचं मकरंद आणि राजाध्यक्ष.
आणि मकरंद राजाध्यक्ष.
मग त्या टायमाला मला त्याने काका तुमचा मुलगा एका रूममध्ये AC मध्ये बसून काम नाही कारण त्याचं जास्त तिकडे लक्ष आहे, कळलं की नाही, मग त्याला त्याच्यातच जाऊन दे.
लाईटमध्ये घाम आल्याशिवाय त्याच्यावरून काम निघणार नाही, असं लाईटचं घाम पाहिजे. <laughs> AC रूममध्ये बसून काम करणारा नाही तो. पण मला आठवतं जेव्हा नाटकात माझ्या नंतर हळूहळू नाटकात माझे फोटो यायचे पेपरमध्ये किंवा काही इंटरव्ह्यू यायचा, बाबांनी सगळी कात्रणं अजून ठेवलेली आहेत.
हां बाबा, हां
मी गाडी चालवायला शिकलो म्हणजे बाबांनी ते म्हणजे सगळ्या मागे काळजी झाली, गाडी कधी द्यायची नाही हातात. मग बाबा गाडी दुपारी जेवायला आले ऑफिसमधून आले, दुपारी ते झोपायचे आणि मग परत संध्याकाळी जायचे. मधल्या काळात मी आणि माझा भाऊ मंगेश आम्ही धक्का मारून गाडी गेटच्या बाहेर काढायचो हळूच, आणि मी फक्त बाबांना चालवताना बघायचो, नेमकं गाडी चालवताना काय करायचं, क्लच कधी दाबायचा, गिअर कसा टाकायचा काय, म्हणजे बघून बघून मग त्याच्यात एकदा ठोकली, एकदा दोनदा ठोकली, ते मग गपचूप परत आणून ठेवली.
पण मला कळायचं तसं, पण हा काय सांगत नाही असं झालं आहे, अरे बाबा म्हणजे ह्याच्यात गेले आहे नाही असं म्हटलं ठीक आहे चला ठोकले येत नाही, पण तो त्या जसे म्हणजे काय झालं म्हणतात की धडपड धडपडून करून त्याच्यातनं पुढे जाणाऱ्या ही त्याची प्रवृत्ती दिसण्यात आली.
पण माझा मी शिकलो गाडी चालवणं. आणखीन मी सर्वात जास्त सांगेन की लहानपणाची माझी आठवण, शाळेत वगैरे माझ्या आईचं ऑपरेशन्स वगैरे तेव्हा आता देवाच्या कृपेने खूप ठणठणीत आई माझी आणि अशीच राहो. तेव्हा खूप तिला आजारी असायची, काही ऑपरेशन्स तिची झाली, पण त्या काळात जवळजवळ 3-3 4-4 महिने आई हॉस्पिटलला असायची. त्या काळात बाबांनी पूर्ण घर सांभाळलं आहे. आम्हाला जेवण करून खायला घालण्यापासून, त्यांच्या शाळेत जाण्याच्या तयारीपासून, ते अगदी कामावर जाऊन वेळेतून आईला डबा देणं सगळं केलेलं आहे. आणि मध्ये एकदा आठवतं दिवाळीच्या दिवशी घाई गडबडीत, तेव्हा आजी होती माझी, आजी डबा पोळ्या बनवत होती आईसाठी आणि बाबा निघाले तेव्हा उकळतं पातेलं एकदम अचानक स्टोवरून पडलं होतं, ते बाबांचा पाय भाजला होता, आजीला भाजलं होतं, पण त्या ह्याच्यात ते कामावर गेले होते, त्यांचं काम करत होते.
आणि दवाखान्यात जायला वेळ नाही आणि त्यावेळेस दिवाळीच्या वेळी सगळे पेशंट गेले, हे फक्त एकटीच होती.
मी बाबांचा धाक, बाबा मी तेव्हा नोकरी सोडली होती आणि नोकरी सोडून मग आता बाकीच्या ह्याच्यात सपोर्ट नाही, तू नोकरी सोडलीस ना आता नाही सपोर्ट, मग तुझं तू बघ. आज त्यांनी ठेवलं, पण आज ते तसे वागले म्हणून मी म्हणतो की आज खरंच आम्ही ते तसे वागले म्हणून आम्ही आज असे आहोत. तर ते आम्हाला आमचं करायला भाग पाडलं, पण त्यात मात्र शेवटी आईचा एक सपोर्ट असतो ना, निघालो ना पैसे ना आहेत खरे पैसे, तर आई अशी ना काही 50 रुपये ठेवून यायची दरवाजात आणि बाबांचं लक्ष देऊन हळूच द्यायची काढून. म्हणजे आईचाही सपोर्ट होता, बाबांचा एक अशा प्रकारे मी सपोर्टच म्हणेन तो, आणि आईचा असा सपोर्ट होता. So cause of only that I am here.
शेवटी एक वडील या नात्याने जसं आईचं मायेचं प्रमाण म्हणून काय पुरुषाला माया नसते किंवा वडिलांना माया नसते असेल, पण ती माया कठोर पाहिजे या दृष्टीने मी बोलत होतो.
बाबांनी फटकवलं सॉलिड आम्हाला.
जसं आता हे भरून आलं म्हणजे माया येते म्हणून भरून आले ना.
नाही नाही, मग यामध्ये मला आठवतं ना, मी वसईला माझ्या भावाकडे गेलो होतो, 3.5-4 महिने गेलो होतो. बरं बाबांचं आणि तसं म्हणजे आमचं जरा म्हणजे माझं गोजीरवाण्या घरात Serial होतं ना, ज्यात मी शेखर शामराव म्हणतो, त्यात जसं रिलेशन होतं ना तसंच आमचं <laughs> रिअल लाईफमध्ये थोडंफार आहे.
जसं म्हणजे एक 50% जुन्या विचाराचं आहे, 50% नवीन विचाराचं आहे, या दृष्टिकोनातनं त्या दृष्टिकोनातनं पोरांना 50% त्या दृष्टिकोनातनं बघतो, पण त्याच्यातले जुन्या 50 वर्षात ह्यांच्या थोडं लादाचा प्रयत्न करतो.
नाही, पण एवढं मात्र की बाबांनी आम्हाला आता जेव्हा आम्ही आमच्या फील्डमध्ये आम्ही काम सुरू केलं की आता आम्ही आमच्या फील्डमध्ये, मी माझ्या फील्डमध्ये स्ट्रगल करतो आहे, कामं मिळवण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा माझा भाऊ आता जॉब करतो आहे, पण आता एका वयानंतर आता मुलांना प्रायव्हसी हवी.
पटलं तर ठीक आहे.
आता त्यांचं एज, आता या एजमध्ये त्यांना ओरडणं किंवा त्यांच्यावर हात उगारणं की ते या गोष्टी आता तेव्हा लहानपणी ठीक होतं, पण आता त्यांनी आम्हाला आमची प्रायव्हसी ठेवलेली आहे. आम्हाला आमची मतं, आमची विचार आम्हाला पूर्ण मांडण्याचे आम्हाला हक्क आहे. आता ते समजून घेण्याचाही प्रयत्न करतात. नाही पटलं, नाही त्यांना आवडलं तर मग ते बोलत नाहीत, तुला हवं तर तू कर.
मी बोलत नाही मग, तुमचं तुम्ही बघा.
हां, जर केलं आणि ते जर चांगलं झालं तर मग ओके, ठीक आहे, केलं ना चांगलं. वाईट झालं तर मग ते आमचं आम्हालाच कळून जातं की नाही बाबा बोलत होते ते करेक्ट होतं.
म्हणजे त्याच्यात थोडक्यात काय ज्याला प्रिसिशन ज्याला म्हणतात की निष्काळजीपणा त्याच्यामध्ये नसायला पाहिजे. काळजीपूर्वक केलं तर कुठच्याही गोष्टीचं किंवा कुठच्याही व्यवहारामध्ये नुकसान होणार नाही या दृष्टीने मी म्हणजे
त्या एजमध्ये वाटत होतं. पण आता हळूहळू जेव्हा कळायला लागतं की बाहेर जायला लागतो, बाहेर चार माणसात राहायला लागतो. आज मी माझ्या वडिलांच्याच वयाच्या काही लोकांबरोबर काम करतो, काही माणसांबरोबर काम करतो, तेव्हा त्यांच्याशी जेव्हा गिव्ह अँड टेक होतं विचारांचं, तेव्हा मला कळतं की नाही माझे वडील बोलत होते ते बरोबर होतं. आणि आता फक्त मी माझं फील्ड हे आहे, हे खूप अनप्रेडिक्टेबल आहे, ह्याचं वेळ कुठली फिक्स नाही आहे, कधीही कुठेही पटकन फोन आला तर जावं लागतं.
आईवडिलांची इच्छा काय असते की बाबा जगाच्या पाठीवर कुठेही तुम्ही राहा, कुठचाही व्यवहार करताना काळजीपूर्वक घ्या, निष्काळजीपणा ठेवू नका आणि जगाच्या पाठीवर कुठे राहिलं तर सुखी राहा, हीच आमची इच्छा.
मला एक आणखीन आठवण संडे तेव्हा मला म्हणजे सगळंच जुन्या आठवणी सगळ्या रामायण वगैरे लागायचं किंवा स्पायडरमॅन वगैरे. तर मला एरवी TV म्हणजे 7-7:30ला TV बंद, अभ्यास बरोबर. मग शनिवार रविवार TV बघायला मुभा असायची. त्या दिवशी म्हणजे फुल जलसा, म्हणजे सेलिब्रेशन असायचं. संडे म्हणजे फुल सेलिब्रेशन. तर सकाळी बाबा आम्हाला केस कापायला घेऊन जायचे. उत्तम उत्तमकडे, उत्तम <laughs> त्याच्याकडे अजून आठवतं केस, त्यांच्याकडे केस कापून बरं आम्ही केस कापायला रेडी नाही व्हायचो.
बरोबर, हो हो.
तर बाबा म्हणायचे ठीक आहे, केस कापून झाले ना की मी तुला मग केक घेऊन देईन. मग तो 1-2 रुपयाला केक मिळायचा क्रीमचा, तो केक घ्यायचा, केक मग घरी यायचा. आणि मग रविवारी मात्र मग श्रीखंड वगैरे असं जेवण वगैरे असायचं.
म्हणजे आत्तापर्यंत जरी तू जेवढ्या Serial केल्यास किंवा जे नाटकं केली त्याच्यातले म्हणजे तुझी भूमिका म्हणजे मुलगा या दृष्टीने आवडतेच, परंतु मी त्या बघतो त्याच्यात नाही मला ते बरं वाटतं, त्यात आनंद. पण त्यातल्या त्यात तुझी भूमिका मला झेंड्यामधली जी भूमिका आहे त्याच्यात सुद्धा नाव तुझं संतोषच ठेवलेलं आहे, पण त्याच्यातल्या तुझी भूमिका करते एक निष्ठावंत ज्याला म्हणतात,
जास्त आवड. निष्ठावंत कार्यकर्त्याची भूमिका,
हां, ती त्याच्यातली जी दाखवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, ह्याच्यामध्ये त्याचे एकाच भूमिकेमध्ये एक पक्षाचा निष्ठावंत पण दाखवला आहे, इकडे मित्राची मैत्री पण दाखवलेली आहे, त्याच्याबद्दल त्याची भावना पण ती दाखवलेली आहे. इकडे बहिणीच्या बाबतीत जे काय ते म्हणजे घरातला पण माया, पण मी करू कसा, हे ते एक तर असतं.
काळजी आई, म्हणजे त्या कॅरेक्टरला असलेले शेड्स तुम्हाला आवडलेत आणि त्या
हां, ते सगळ्या सेट त्यांनी त्या दाखवल्या, म्हणजे करून दाखवल्या त्यांनी.
धन्यवाद, thank you.
लहानपणी तर म्हणजे खेळायचं म्हणजे, पण आता समजा आता किंवा चला संतोष शूटिंग आहे तर त्याला समजा गोरेगाव सगळं आहे, पण बाबा शूटिंग नसली तर, पण इकडे जरी आला तर आमच्याकडे असं म्हणजे आमचाच मुलगा असून आम्हाला कधी घरात पाहायला मिळत नाही, कळलं की नाही. त्यामुळे त्याला वा
तर लहानपणी तुमच्याकडेच होतो ना, आता मोठेपणी <laughs> बाहेरच्यांकडे.
हो म्हणजे
नाही नाही, बरोबर, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
इकडे आला म्हणजे सांगतो मी येतोय सकाळी, पण येणार संध्याकाळचा.
मग आपण काय रे, मग आला की तेवढं दुसरं पण, अरे तू आमच्याकडे आलाय तर आमच्याशी बोल, दोन गोष्टी बोल. आमचे 24 तास तू त्याच्यामध्येच असतो. तर आम्हाला
मग शेवटी आज दूरदर्शनमुळे मी आज बोलतोय बाबांशी. म्हणजे रिअली thanks to Doordarshan की मला ही संधी मिळाली बाबांशी गप्पा मारायची.
म्हणजे आता म्हणजे याला काय म्हणायचं, ज्या टायमाला समजा आम्ही बाहेर जातो सगळे आणि त्यावेळेला समजा तू तिथं नसताना देखील तुझ्याबद्दल जे म्हणजे तुझ्या नावाने काय बोलतात आणि त्याच्या आम्हाला जो काय रिस्पेक्ट मिळतो त्यात आम्हाला समाधान आहे, आनंद आहे.
बोलतात.
आणि असाच आनंद नाही, गर्व म्हणणं वेगळं आलं, आनंद महत्त्वाचा आहे.
गर्वही आहे. बरं बरं, आनंद. ओके,
गर्व म्हटलं की तो अहमपणा होतो, तो अहमपणा नको आहे मला.
बरं, ठीक आहे.
<laughs>
आमचे बाबा बोलायला लागले तर बाबा महाराज सातारकर मी म्हणतो कधी कधी त्यांना.
हां, मग ते अहम नको, हां, गर्व, हां हां, म्हणजे आनंद वाटतो, अभिमान वाटतो, आनंद वाटतो ते म्हणजे हां असं.
<laughs> ओके ओके, ठीक आहे. सो तुम्हाला अभिमान वाटतो. ओके, व्हेरी thank you. आणि बाबा मलाही नक्कीच तुमच्याबद्दल, आईबद्दल, माझ्या जवळच्या सगळ्या लोकांबद्दल, म्हणजेच अर्थात तुमच्याबद्दल मला खरंच खूप अभिमान आहे. आज तुम्ही जे कष्ट घेतलेत किंवा रादर आम्हाला जे शिक्षण दिलं इथपर्यंत जे आज आलो आहे ते तुमच्यामुळेच आहे. किंवा जर तुम्ही जी शिक्षा केलीत, वेळेवर मारलत, वेळेवर प्रेमही दिलत, त्या सगळ्या गोष्टींचे ते संस्कार आमच्यावर चांगले झाले, याबद्दल मी खरंच खूप नशीबवान आहे की मला एका चांगल्या घरात चांगल्या आईवडिलांच्या पोटी जन्म मिळाला आणि त्यांनी मला चांगली माझ्या प्रयत्नांना साथ दिली आणि त्या साथीमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज या मार्गावर आहे. आणि देवाच्या कृपेने नक्कीच मला खात्री आहे माझ्या प्रयत्नांवर, माझ्या मेहनतीबद्दल मला माझी खात्री आहे, एक विश्वास आहे की आज देव नक्कीच आशीर्वादाने पुढे जाईन. पण मला ऑलवेज मी माझ्या आईवडिलांसमोर त्यांचाच मुलगा, एक लहान मूल म्हणून असेल.
असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.